अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी नवीन वर्ष खूप चांगले आणि आनंदित जाणार आहे. नवीन वर्ष गोड होणार आहे. खूपच मोठे पाच मोठ्या खुशखबरी आनंदाच्या बातम्या त्यांना मिळणार आहेत. आणि काय आहेत त्या आनंदाच्या बातम्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. एक महिला व बाल विकास कल्याण विभागातर्फे माहिती आलेली आहे. त्याचनंतर जे महिला व बाल विकास विभागाचे मंत्री आहेत आदिती तटकरे यांनीसुद्धा खूप मोठी खुशखबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी सांगितलेली आहे. तसंच आता त्यांना नवीन एक कामसुद्धा करावं लागणार आहे. त्यासाठी त्यांना आणखीन एक एक्स्ट्रा मोबदला म्हणजेच की प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना मिळणार आहे. तर नेमकं काय आहे ते पाच मोठ्या खुशखबरी या नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसताई आशा कार्यकर्ता यांनासुद्धा महत्त्वाच्या आणि मोठ्या अपडेटेड आल्या आहे आणि खूप गोड त्यांचं जे वर्ष आहे हे जाणार आहे. कारण की जे बातम्या आहेत ते तशाच आनंदी आणि चांगल्या आहेत आणि तोंड गोड करणाऱ्या बातम्या आहेत. तर खूप दिवसापासून अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी आप यांना आपल्या मानधनाची वाट पाहावी लागत असे. त्यासाठी आता सरकारने म्हणजे की आदिती तटकरे यांनी पदावर आरूढ होताच स्पष्ट सांगितले आहे की अंगणवाडी ताई मदतनीस ताई यांचे जे वेतन आहे, जो प्रोत्साहन भत्ता आहे तो लांबणीवर जाणार नाही आहे. त्यांना वेळेवर आता वेतन आणि प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे आणि लागोपाठ त्यांचे महिने दर महिन्याला आता हे वेतन होणार आहे. त्यामध्ये कुठलाही उशीर होणार नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितले. मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वच म गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुम्हाला माहीतच आहे की आता सध्या तुमचे युनियन जे संघटक आहेत, संघटन थोडं आक्रमक झालेलं आहे तुमच्या विविध मागण्यांसाठी. वर्धा येथे सुद्धा जे सावित्रीबाई फुले यांचे मुखवटे घालून जिल्हाधिकारी जे कार्यालय आहे त्यावर आंदोलन करणार आहेत. तीव्र आंदोलन होणार आहे तीन तारखेला येत्या जानेवारीमध्ये. तुमच्या विविध मागण्यांसह त्यामध्ये ग्रॅज्युटी मेन आहे, तुम्हाला ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे याबद्दलची मागणी तुमची मेन मागणी आहे. त्यामध्ये तसंच सगळीचकडे विविधकडे न होऊ शकते की सर्व जिल्ह्यांमध्ये आता आंदोलने होणार आहेत तुमच्या संघटनेचे, म्हणजे जे अंगणवाडी कर्मचारी संघटन आहेत यांचे जे आंदोलन आहे त्या सर्व ठिकाणी होणार आहेत नवीन वर्षामध्ये. आणि त्यामध्ये तुमच्या जे मागण्या आहेत ते मागणी सरकारना सांगायची द्यायची आहे आणि मागणी करायची आहे की आम्हाला ह्या या मागण्या आहेत. त्यामध्ये ग्रॅज्युएटीची मागणी एक प्रामुख्यानं समोर येत आहे. त्याचबरोबर तुमचं जे बोनस आहे, पेंशन आहे, पी एफ आहे या या बाबतची सुद्धा मागणी सरकारला होणार आहे. तसेच गुजरात हायकोर्टने निर्णय दिल्यानंतर त्यावर लगेच अंमलबजावणी करा. सहा महिन्याचा टायमिंग केंद्र शासनाला ज ज गुजरात हायकोर्टने दिलेला आहे की सहा महिन्यात तुम्ही एक नीती तयार करा, देशातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांची जे पदनियुक्ती आहे ते सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे करा. तृतीय पद श्रेणीमध्ये, त्यानंतर चतुर्थ श्रेणी पद अशा प्रकारचे पद अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना द्या आणि त्यांना सरकारी नोकरीसारखी नोकरी द्या. त्यांचे जे वेतनमान आहे ते वाढवून द्या, त्यांना जो पगार आहे तो वाढवून द्या, त्याचनंतर पेंशन लागू करा, त्याचनंतर ग्रॅज्युटी लागू करा. इतर सर्व जे सरकारी कर्मचाऱ्याला जे नियम असतात वेतनाबद्दलचे किंवा सर्व भत्त्याबद्दलचे ते सर्व त्यांना लागू करा असं त्यांचं म्हणणं होतं. आणि सहा महिन्यातच यावर नीती तयार करून अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना पक्क्या सरकारी नोकरीवर लावा असं त्यांचं म्हणणं होतं. आता बघूया काय होते. आता दो चार ते पाच महिनेच शिल्लक राहिलेले, यामध्येच काय होणार ते होणार. परंतु हे वर्ष जे आहे हे अंगणवाडी ताई मदतनीस ताई यांचे जे संघटना आहेत, अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्या आंदोलनाने भरलेलं आहे. म्हणजे विशेषतः पहिला ते दुसरा महिना म्हणजे दोन महिने यांचे आंदोलन लगभग चालूच राहणार आहे. आणि विशेष अपडेट म्हणजे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर तुम्हाला देत असतो. तुमचे जे आंदोलनं होतील किंवा आणखीन जे विविध मागण्या बातम्या असतील तुमच्या संबंधित सर्व आपण या व्हिडिओ या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता पाच मोठ्या गोड खुशखबरी कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगून देतो.
तर
सर्वात पहिली खुशखबर आहे की सेविकाताई मदतनीसताई यांचे जे मानधन आहे डिसेंबर महिन्याचे ते आलेलं आहे, जी आर आलेला आहे नवीन आणि मानधन तुमचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच वाटप होणार आहे. जानेवारीच्या चार पाच तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये, जानेवारी पंचवीस हा दोन हजार पंचवीस नवीन वर्षात चार पाच तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये ते टाकण्यात येणार आहेत. म्हणजे तुमचं जे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सरकारने मंजूर केलेला आहे डिसेंबर महिन्याचा. हे बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचा जो मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो मंजूर झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्याच्या पाच ते सहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. खूपच मोठी आनंदाची गोष्ट आहे, कारण की आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचे जे वेतन आहे आणि मानधन आहे त्याचबरोबर जे प्रोत्साहन भत्ता वगैरे आहे ते आम्ही रोखणार नाही आहे, लगेचच तुमचं दर महिन्याला आता वेतन होणार आहे, त्यामध्ये विलंब होणार नाही आहे. खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, आता दर महिन्याला तुमचं वेतन होणार आहे. दुसरी जी आनंदाची गोष्ट आहे ते आहे की आदितीताई तटकरे यांनी स्वतः एका मुलाखती दरम्यान सांगितलेलं आहे की आता मुख्य सेविका या पदाची भरती आम्ही करणार आहोत. म्हणजेच की जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत यांचे जे पद आहे पर्यवेक्षिका पद, या पदांची भरती लवकरच होणार आहे. त्यासाठी जे सेविका आहेत यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे सध्या, कारण की आता सेविका पदावरून डायरेक्ट आता मुख्य सेविका पदावर त्यांना येता येणार आहे आणि पदभरतीसुद्धा निघणार आहे लवकरच. नवीन या मुख्य सेविका पदावर नवीन सुद्धा जे महिला किंवा मुली आहेत ज्या या पदभरतीची तयारी करत आहेत त्यांना सुद्धा या भरतीचा पदभरतीचा लाभ मिळणार आहे. पण जे सेविका आहेत ऑलरेडी अंगणवाडीत लागलेल्या सेविका यांना डायरेक्ट या पदाचा लाभ मिळणार आहे. त्यांना पदभरतीमध्ये या पदावर डायरेक्ट अधीनस्थ व्हावं लागणार आहे. म्हणजे त्यांची जी पदभरती आहे या प्रक्रिया पूर्ण करूनच तुम्हाला पदभरतीचा लाभ मिळणार आहे. पण मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की पदभरती होणार आहे मुख्य सेविका पदाची. तर खूपच मोठी आनंदाची गोष्ट आहे सर्वांसाठी, सर्व महिलांसाठीच आहे, सर्व मुलींसाठीच आहे. तर तिसरी आनंदाची गोष्ट बघून घेऊया. तर तिसरी खुशखबर आहे की मदतनीस यांना सेविकाताई यांना ग्रॅज्युएटी मिळणे, म्हणजे ग्रॅज्युएटी मिळण्याचा जे रस्ता आहे तो मोकळा झालेला असं वाटत आहे. कारण की सरकारनं आता यासाठीचा मार्ग मार्ग मोकळा केलेला आहे. कारण की त्यांनी आता दोन तास काम वाढवून दिलेले आहे. तर यामागचा उद्देश काय सरकारचा हे मी तुम्हाला सांगतो की जे हायकोर्ट होते, मुंबई हायकोर्ट तसेच गुजरात हायकोर्ट यांनी सांगितलं होतं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं जे कार्य आहे हे अर्धवेळ काम आहे, यामुळे यांना ग्रॅज्युएटी मिळणे अशक्य आहे. त्यांचं काम पूर्ण वेळ नाही आहे. म्हणजे तुम्हाला नऊ ते दोन या दरम्यान तुम्हाला काम करत होते, तुम्ही आता काम वाढून झालेलं आहे. तर नऊ ते दोन या दरम्यान जे स कोर्टाला असं वाटलं की यांचं काम जे आहे अर्धवेळ काम आहे, पूर्ण वेळ काम नसल्याने यांचं ग्रॅज्युएट ग्रॅ ग्रॅज्युएटी यांना मिळावी की नाही मिळावी. तर त्यांनी सांगितलं होतं की अर्धवेळ काम असल्यामुळे त्यांना ग्रॅज्युएटी मिळणार नाही आहे. परंतु हा जे उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांनी सांगितलं आहे की ते ग्रॅज्युएटचे जे हकदार आहेत ते सुद्धा सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच कामं करतात. त्यांचं जे कार्य आहे हे खूप मोठं आहे, त्यामुळे ते ग्रॅज्युएटीचे हकदार आहेत. परंतु आता सरकार, राज्य सरकारने तुमच्यासाठी जे दोन तास वाढवून दिले आहे त्यामध्ये आता तुम्हाला पूर्ण वेळ कामाचे मिळणार आहेत. म्हणजे की आता दोन तास वाढल्यामुळे तुमचं जे काम आहे ते अर्ध वेळ राहिलेलं नाही आहे, तुमचं काम जे पूर्ण वेळ झालेलं आहे. म्हणजे आता तुम्ही ग्रॅज्युएटीचे पूर्णपणे हकदार आहात आणि लवकरच तुम्हाला ग्रॅज्युएटीसुद्धा सुरू होणार आहे यामुळे. चला तर चौथी आनंदाची गोष्ट आहे की तुमचा जो लाडक्या बहिणीचे फॉर्म तुम्ही भरले होते त्याचा जे प्रोत्साहन भत्ता बाकी होता पन्नास रुपयाप्रमाणे तो लवकरच तुम्हाला देण्यात जाणार आहे. नवीन वर्षामध्ये जानेवारी महिन्यामध्येच तुमचे जे प्रोत्साहन भत्ता आहे पन्नास रुपयाप्रमाणे तो तुम्हाला मिळणार आहे. आनंदाची गोष्ट आहे, ताई तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की त्यांचा प्रोत्साहन भत्ता सुद्धा आम्ही लवकरात लवकर देणार आहोत. तो खूपच मोठी आनंदाची गोष्ट आहे, लवकरच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आणि सर्वात शेवटी आणि पाचवी आनंदाची गोष्ट आहे की यावर्षी तुम्हाला एप्रिल महिन्यापासून मातृवंदना योजनेचे फॉर्मसुद्धा भरावे लागणार आहेत. त्यांचे जे डेटा आहे ते सर्व तुम्हाला भरावून सरकारला पाठवायचे आहेत आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला मानधन मिळणार आहे. आता खूप मोठी अपडेट आलेली आहे, लवकरच तुम्हाला आता मातृवंदना या योजनेचे फॉर्मसुद्धा भरावे लागणार आहेत आणि त्यासाठी मोबदलासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर नवीन वर्ष खरंच गोड जाणार आहे आणि पाच मोठ्या खुशखबऱ्या तुम्हाला मिळालेल्या आहेत आणि लवकरच यावर कारवाईसुद्धा सुरू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.